जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट पश्चिम महाराष्ट्रातून. एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी आणि त्यांच्यासोबत अनेक वर्ष राहिलेले त्यांचे कट्टर समर्थक असलेले नेते त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यासोबतच तीस ते पस्तीस मोठ्या जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देऊन शिंदे गटाला रामराम केलेला आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ लाईक करण्यासाठी एक सेकंद लागतो, व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आपण नेमकं काय झालंय आणि एकनाथ शिंदेंना कसा तगडा झटका बसलेला आहे ते आपण सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून अनेक जण भाजपामध्ये असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तिकडे गेले असतील आणि शिंदेंना तगडा झटका दिलेला असेल. असाच झटका सोलापूर जिल्ह्यामध्ये बसलेला आहे. मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू असलेले शिवाजीराव सावंत यांच्यासहित त्यांचे जवळजवळ पस्तीस ते चाळीस पदाधिकाऱ्यांनी आपला सामूहिक राजीनामा दिलेला आहे आणि शिवाजी सावंत हे तानाजी सावंत यांचे बंधू हे आता भाजपामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे शिंदेंना सोलापूर जिल्ह्यामध्ये तगडा झटका बसलेला दिसत आहे. त्यासोबत जे युवा सेनेचे तालुका प्रमुख, युवा सेनेचे उपतालुका प्रमुख, शिवसेना शिंदे गटाचे जे तालुका प्रमुख असतील, गटप्रमुख, शाखा प्रमुख असतील, अशा सर्वची माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच या सर्वांनी मिळून शिंदेंना झटका दिलेला आहे आणि सामूहिक राजीनामा देऊन शिवाजी सावंतांसोबत भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी अगोदर तगडा झटका बसलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पुढे शिवाजी सावंत शिंदे गटाचे आणखी काही पोलखोल करतात का याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंना असेच तगडे झटके स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अगोदर बसतील का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.